आज पुन्हा एकदा काही पॅरेंटिंग टिप्स मुलांचा mobile addiction कमी करण्यासाठी, स्क्रीन टाइम कमी करण्यासाठी. मुलांना सोशल मीडियामधून डिस्कनेक्ट करायचं असेल, mobile addiction त्यांचं कमी करायचं असेल, तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हाऊस रूल्स बनवा. आणि हे हाऊस रूल्स हे सगळ्यांसाठी असले पाहिजेत, घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, फक्त मुलांसाठी नाही. जसं की जेवताना टीव्ही लावायचा नाही, mobile जवळ घेऊन बसायचं नाही आणि त्यामुळे जेवताना वेगवेगळ्या विषयांवर आपल्या गप्पा गोष्टी होतात, बऱ्याच विचारांची देवाणघेवाण होते, मुलांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आपल्या लक्षात येतात. दुसरी गोष्ट, आपल्या मुलांबरोबर वेळ घालवायला शिका. संध्याकाळची एक अशी वेळ निवडा जी तुम्हा सर्वांसाठी कन्व्हिनियंट असेल. त्यावेळी त्यांच्याबरोबर वेगवेगळे खेळ खेळा, बोर्ड गेम्स खेळा, त्यांना काय हवंय नको ते विचारा, त्यांच्या काही अडचणी आहेत का विचारा. यातून मुलांबरोबर आपला संवाद घडतो. मुलांशी मुलं होऊन राहा, त्यांचे मित्र बना. तिसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट, पण अतिशय इंटरेस्टिंग अशी गोष्ट, घरात एक स्कोअरबोर्ड बनवा. प्रत्येकाला 3-4 टास्क असाइन करा. जसं की जर टॉयलेटला जाताना घरातली कुठलीही व्यक्ती mobile फोन आत घेऊन गेली तर त्याला मायनस पॉइंट्स, जेवताना कोणी टीव्ही लावला तर त्याला मायनस पॉइंट्स, आणि तोच टीव्ही जर घरातल्या इतर कुठल्या व्यक्तीने बंद केला तर त्यांना प्लस पॉइंट. आणि असं सगळं प्लस मायनस करून मंथ एंडला ज्याची टोटल जास्त असेल तो विनर आणि त्याला एक सरप्राईज गिफ्ट मिळणार. या ऍक्टिव्हिटीमध्ये मुलं अतिशय उत्साहाने सहभागी होतात आणि ते रिवॉर्ड किंवा ते गिफ्ट मिळवण्यासाठी मुलांचा मोबाईलचा वापर आणि इतर वायफळ गोष्टी कमी होण्यास मदत होते.